Clap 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 clap. किती वाजता उठला तू सांग? किती वाजता उठलास? हां, 10 वाजता. किती वाजता उठलास? हां, किती वाजता उठला? 10. निदान 10 वाजता उठला. हां, अजून आंघोळ नाही केली, मालिश नाही, फक्त पोट भरून झालंय. पेट पूजा झाली बाबूच्या माझी. हं? मामा कुठे गेले? हं? हं? आत्या, मिस you आत्या. ए बघ, आत्याला मिस you सांग. आत्तू miss you, miss you, miss you. नाही करत मिस तू? जास्त मात्र चाललाय. हा, मारू का? हा, नाव सांगू आईला? हा, सांगू नाव? जास्त लाडा देतो का? योगासन करतो बाबू तू? हा, योगासन करतोस? शिका, रिदानकडून शिका. मम्मी पप्पा असं म्हणायचंय का तुला? दुपारच्या जेवणाची तयारी इथे करते मी भाकऱ्या आणि बाहेर पाऊस.
तुमची पण भाकरी फुलते का? माझी भाकरी तर फुलते. <laughs> भाकरी फुलली ना की इतकं छान वाटतं की हा बाबा येतं आपल्याला जेवण बनवता. अशा प्रकारे माझी भाकरी इथे छान फुलली आणि आनंद होतो, खूप वेगळा आनंद असतो चपाती आणि भाकरी फुलली की. कधी कधी नाही फुलत, घाई गडबडीत बनवलं की. मेन म्हणजे डोकं आपलं शांत पाहिजे जेवण बनवताना. आता भाजी झाली आणि केले टोमॅटोची चटणी, दादाने बनवली आणि मी आता करते भाकऱ्या. आली
मी भाजीपाला घेऊन आले. काय बरं?
टोमॅटो चटणी,
टमाटर.
रुटा कांदा. मी गेले होते, कुठे गेले होते तुम्ही?
रिलायन्स मॉलला.
भाजीपाला आणायला गेलेले हे. आणि पाऊस यार, आज आम्हाला जायचं होतं फिरायला, कारण की आम्ही पाहुण्यांना घेऊनच गेलो नाही. होतं काय
खीर म्हणा दादू.
हे ओके हे ना, मिल्क पावडरच पहिली मी तर. नाही नाही, दुसरं काहीतरी. ये वाव, न्यू ड्रेस. काय घातलं तू? हा, काय घातलं? पप्पाचे टी शर्ट. ये पप्पाचे टी शर्ट छान दिसत. कशा दिसतोय मी विचार सांगा सांगा. रिदान कसा दिसतोय पप्पाचा टी शर्ट घालून? वन पीस, वन पीस घातला बाबूने. भू पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे गेले? हा गेले. काय काय पाहिजे?
ये, ये. हे. मारू का? नाले पिल्लू माझ्या, घे. डॉंकी, ए डॉंकी. हा. काय झालं माझ्या बाबू? आई. काय भेटलं? कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे? दाखव कोण आहे. माऊ, ही बघ माऊ. कोण आहे? हा खुशी माशी कोण आहे? बघूया आपण काय काय आणलंय ह्यांनी रिलायन्समधून. काय माहिती हे काय आहे, पण हा भाजीपाला आहे. भेंडी, वाव, भरीतचं वांग 80 रुपये किलो. <laughs> पण आम्हाला हे 27 रुपयाला, हां 27 रुपयाला मिळालं. 80 रुपये किलो आहे. मुली किस खेत की मुली. कांदे हे पण तेच आहे का? बैंगन ही है ये भी, भरता बैंगन. शेंगदाणे संपले ते थोडेसे मागवले मी. अरे यार, सुहानाचा बिर्याणी. याच्यात काय आहे? शेवगा. हे दादासाठी, प्युअर व्हेजिटेरियन मॅन के लिए है ये. आणि कढीपत्ता, वाव, खूपच फ्रेश दिसतोय. लाल चूड़ा पे. एक मिनिट हा. पालक, अरे पालक वा. वाजलेच. ही गेली होती घ्यायला ही बाई.
पालक बापरे.
बावड़ी में है.
ठीक से पुणे.
तीना पालक वेगळा काही नाही मालूम.
मग काय होतं तिथं मेथी
भाजी भाकरी पालक आहे.
आणि कोथिंबीर पण छान आहे फ्रेश.
निरे पावड्या पालक बावडी तुम्ही.
बस एवढंच. आणि हे पाऊच बदाम ड्रिंक मिक्स, हे खीर बनवण्यासाठी मागवले दादाने. आता तो खीर बनवून खाऊ घालणार आहे आम्हाला. आणि हे एकात आहे भेंडी, एकात आहे अद्रक, एकात आहे टोमॅटो, बस. आणि वांगं तर इतकं क्यूट आहे की असं वाटतं की शोपीस म्हणून ठेवावं फ्रेश. तर हे सगळं घेऊन आले हे.
पालक.
हॅलो, आमच्याकडे आता संध्याकाळी बनते शेवई, शेवैया, सेवैया. आणि ती फरमाईश आहे आमच्या दोघी बहिणींची. हमारा भाई पूरी कर रहा है. मला असं वाटतं की तू एक कुकिंग चॅनल चालू करावंस.
सगळ्यांना कुकिंग शिकवतो.
हां, कुकिंग शिकव, कारण की तू छान शेफ आहेस असं मला वाटतंय. आता मला हे बोलतील यूट्यूबवाले की काय नुसते भावाला बनवायला लावते, पण माझ्या भावाला आवड आहे ती, काय करणार. आणि मला तर आता असं वाटतं की कोणी आयतं बनवून देणारं पाहिजे मला मस्तपैकी. इकडे आहे दूध, इकडे आहे शेवया. किती मिनिट लागले? फक्त 5 मिनिट. 5 मिनिटात छान अशी शेवयाची खीर बनवून झालेली आहे. आणि इथे सर्विंग चालू आहे. बाबू, मम्माचे पाय चेपून दे रे. Red red. अरे वा वा वा, मम्माचे पाय चेपून दे बाबू.
रेड. बाबू.
<laughs> क्या क्या करेगा भैया तू? बाबू दिसला का तुम्हाला? बाबू दिसला का? ए डॉंकी, हे बघ. असं नाही करायचं पिल्लू. मम्मा कुठे आहे मी? कुठे आहे मम्मा मी? भूत. ते हे लोक टेरेसवर आले.
लॉक करून दिलेलं माहितच नाही.
कोणी लॉक केलं तुला?
आणि मालूम पुन्हा मोह यायचा कोणतरी फुला काढ कोणतरी.
हे वारा कोणीतरी लावला असेल. कोणी लॉक केलं बाबू? रडला तू?
आमचा चेहरा बघ आमचा
रडला तू? हो असं
रडावला मग.
रडला तू? कसं रडत होता? पचका झाला. टेरेसवर आले आणि लॉक करून चालले गेले कोणतरी.
डुगुमुगुम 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 डुगुमुगुम. बापरे.
Hello, good evening. आता आमच्याकडे बनते आज संध्याकाळच्या जेवणामध्ये चिकन बिर्याणी. इथे कांदा तळून होतोय आणि आता प्रोसेस चालू होते. मॅरिनेट करून घेऊया आपण चिकन. दही आणि सगळे मसाले काढून ठेवले आणि अद्रक लसूण पेस्ट. आता इथे भात शिजायला ठेवलं, त्याच्यात मी टाकले तेल, मीठ, जिरं, तमालपत्र आणि दालचिनी, चक्री फूल, थोडीशी कोथिंबीर आणि हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे. ह्याला मी आता शिजवून घेणार आहे. ह्याच्यात तो तळलेला कांदा पण टाकलेला आहे. आणि आता भात शिजला की इथे एका साईडला ठेवून देते मी.
बायो हुए, बायो हुए, बायो हुए, बायो हुए.